संपूर्ण देशात सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नागपूर जिल्ह्यातील रामटेक शहरात प्रजासत्ताक दिन साध्या पण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रामटेक तहसील कार्यालय येथे तहसीलदार रमेश कोडपे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नगर परिषद कार्यालयात नगराध्यक्ष बिकेंद्र महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. तर रामटेक उपविभागीय कार्यालय, पोलीस स्टेशन, गांधी चौक, किसान चौक, शास्त्री चौक तसेच शहरातील विविध भागांमध्ये ध्वजारोहण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रशासनातर्फे मुख्य शासकीय समारंभ नेहरू मैदानावर आयोजित करण्यात आला. या समारंभात उपविभागीय अधिकारी प्रियेश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस, होमगार्ड व एनसीसी पथकाने ध्वजाला मानवंदना दिली. या कार्यक्रमाला तहसीलदार, नगरपरिषद मुख्य अधिकारी, नगराध्यक्ष, गटविकास अधिकारी, आमदार, ठाणेदार, सर्व नगरसेवक तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त रामटेक शहरात सर्वत्र देशभक्तीचे वातावरण दिसून आले. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला.
रामटेक उप उपविभागातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक झालो आणि त्याचाच आज हा प्रजासत्ताक दिन आपण पूर्ण उत्साहामध्ये साजरा करीत आहोत. तरी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना माझ्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.